विद्यापीठात भारतीय न्याय प्रणालीवरील राष्ट्रीय कार्यशाळेचे उद्घाटन. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील रसायनशास्त्र विभाग आणि विद्यापीठ अनुदान आयोग मालवीय मिशन शिक्षण प्रशिक्षण केंद्राच्या संयुक्त विद्यमाने पी एम पुष्पा योजनेअंतर्गत भारतीय न्यायप्रणाली शिक्षणाकडे एक समग्र दृष्टिकोन या विषयावर नुकतीच राष्ट्रीय कार्यशाळा संपन्न झाली. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते, प्रमुख अतिथी तथा शाळेच्या उद्घाटक म्हणून मानविज्ञान शाखेच्या अधिष्ठाता व मराठी विभाग प्रमुख डॉक्टर मोना चिमोटे, नागपूर येथील J H D I V S R I K एचचे संचालक आचार्य श्रेयस कुर्लेकर, व्यवस्थापक सदस्य तथा कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर मनीषा कोडापे, डॉक्टर प्रशांत गावंडे उपस्थित होते. प्रमुख अतिथी तथा उद्घाटक डॉक्टर मोना चिमोटे म्हणाल्या, आधुनिक अध्यापनशास्त्रासोबतच प्राचीन ज्ञानाचा समावेश केल्याने जागतिक स्तरावर स्पर्धात्मक आणि सा आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध अशी शिक्षण व्यवस्था निर्माण होऊ शकेल. आचार्य श्रेयस कुर्लेकर म्हणाले, भारतीय न्याय प्रणालीमध्ये समृद्ध वारसा आणि वैज्ञानिक सखोलतेसह शिक्षण, आरोग्य विभाग, शांतता, नवकल्पनांना आकार देण्याची क्षमता आहे. अध्यक्षीय भाषणात कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते म्हणाले, भारतीय ज्ञान प्रणालीचा शिक्षणामध्ये समावेश होणे अधिक महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या मॉडेलच्या माध्यमातून भारतीय शिक्षण पद्धतीचा प्रवास अतिशय सुंदररित्या उलगडून दाखविला आहे आणि आपला समृद्ध वारसा आधुनिक अध्यापन जोडण्यासाठी प्रेरणादायी ठरेल. एम एस सी प्रथम वर्षाचे विद्यार्थ्यांचे मॉडेल सादरीकरण कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. रसायनशास्त्राचे विद्यार्थी हकीम नौशाद, अभिषेक सोमकुंवर, नफिसा चव्हाण, पूजा सरोदे, श्रावणी चौधरी, प्रांजली चव्हाण, श्रेया चव्हाण, कोमल सावके, नितेश भटकर, वैष्णवी शुक्ला, प्राची बोरघाटे, शिवशंकर अंबोरे, प्रिया वानखडे, मयुरी काकडे, सुमित लोणे व विद्यार्थ्यांनी प्राचीन कुलगुरू शिक्षण प्रणालीपासून तर आधुनिक शिक्षण पद्धतीपर्यंतच्या भारतातील शिक्षणाच्या कालखंडाचे वर्णन करणारे मॉडेलचे सादरीकरण केले. प्रास्ताविक डॉक्टर मनीषा कोडापे, स्वागत व पाहुण्यांचा परिचय डॉक्टर गावंडे यांनी, सूत्रसंचालन कुमारी श्रावणी बावणेकर तर आभार प्रदर्शन डॉक्टर स्वाती गडखे यांनी मानले. कार्यक्रमाला अधिसभा सदस्य डॉक्टर जागृती बारब्दे, वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख doctor Varsha Nathar, doctor Kurwale, doctor Manik, doctor More, Anagha Ghurde, Nikita Nimgade, research scholar, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.